हा नसतंय.
नसतंय सामान करून करून खायला कंटाळा आहे तुझा.
नस कंटाळा नाही.
भास्कर बरं का आता, भास्कर काय भास्कर तसं ते हाणू बिरू नको, नीट सांगतोय भास्कर.
गप बसा, गप बसा, हा गप बसा. झालं असं ढकलून मारहाण करून? हा नाही नाही, मारहाण करून झालं का?
मग तुला किती वेळा सांगितलं नीट, तुला आता मी गोडीत बोलतोय, गोडीत तू ऐकलं का माझं?
झालं का? आणि तुम्हाला वाटतंय काय हा आजारी आहे वगैरे तुम्हाला वाटतंय का काय? हा अजून सुद्धा तुमची हीच आहे लायकी तुमची.
पण आजारी तुला तुला कळायला पाहिजे की तुझीच लायकी ती. चल निघ भिकारी.
चाल निघा मग, तूच आहे.
फक्त एवढी एक गोष्ट कर की आईची तू माफी माग, ती जर का जमत असेल तर घरातली कामं करावं लागतील बघ.
नाही मागत मी, नाही करत का?
आता नको करू, जोपर्यंत तू आजारी ना तोपर्यंत करू नको, पण जेव्हा तू नीट होशील तसं करता हो तू काम.
हा हा मग ते मग असं तर मी ह्याच्या आधी करतच होते की काम नव्हते करत, म्हणून तर मला करू वाटत नाही हो.
नव्हती करत काम तू, नव्हती करत. मी माझ्या आईला एक काम करू देणार नाही, मी तुला आधी सांगतोय.
म्हणून मला करू वाटत नाही, म्हणून मला तुमच्या घरातली आहे ना, तुमच्या घरातली कामं मला म्हणून करू वाटत नाही, कारण की मी जी किती पण केलं ना तर तुमच्या तोंडात सदा ना कदा हीच असते की रितु काहीच काम करत नाही.
तिचं काय आता काम करायचं वय नाही. आमच्या घरात तुझं घर नाही का तुझं?
मी कितीही जरी केलं, आजारी पडलेले असलो काय असलो तरी पण तुम्हाला तुमच्या तोंडात ही शब्द येतोच की बाबा रितु काहीच काम करत नाही. मग काहीच करत नाही तर मग मी करतच नाही काय.
मित्रांनो रिपोर्ट आला, दवाखान्यात जाऊन पण आलो, पण रिपोर्टमध्ये काय आलं ही मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याच्यापूर्वी मला तुम्हाला हे सांगायचं की स्वतःची काळजी स्वतःने घ्यायला पाहिजे.
झालं का चालू? मोबाईल चालू करून माझ्या नावाची बदनामी करायची?
तुझी बदनामी नाही करत, तुझा रिपोर्ट आला ते सांगतोय.
मग
अजून रिपोर्टमध्ये काय आलं हे तुला माहिती आहे ना?
हा माहितीये मला, नाही होणार माहितीये मला काय होणार होतं ती झालं नाही.
बघ हे रिपोर्टमध्ये काय आलं ना,
तर पत्र्याच्या खोलीत आणून ठेवल्यानंतर हीच हाल होणार आहेत माझ्यासोबत.
ह्या सगळ्या ही सगळी गोष्ट तुझ्यामुळे झाली. काय कुठं जरा सरतापण तू पण घ्यायचं असतंय,
माझ्यामुळं नाही झाली. प्रत्येक वेळा मी सरतपणा घ्यायचा ना.
मग बरोबर आहे ना?
आता तर तुम्हाला असं वाटतंय का आपल्या आईला जाऊन सांगावा, घरी घेऊन जावा, असं तुम्हाला आता तर वाटतंय का? पण नाही ना, असल्या खोलीत आणून ठेवल्यानंतर ना आजारी पडणार नाही तर काय होणार ना.
स्वतः का आता थांब जरा एक मिनिट, आहे का तुला घरात?
जी व्हायचं होतं माझ्यासोबत ते झालं. तुमच्या मनातच होतं की माझ्यासोबत काय ना काहीतरी वाईट व्हावं आणि ते होतंय, घडायला लागले त्या गोष्टी.
हिचं कसं आहे ना, मी मोबाईल चालू केला ना, हिचं चालू होतं बरोबर कॅसेट.
हा माझं चालू होत नाही. तुम्ही मग या सगळ्या गोष्टी करताना म्हणून मी येऊन बोलते, मला त्रास होते तरी पण मी येऊन बोलायला काही येडी नाही.
पण मी आता काय सांगत होतो तुझ्याबद्दल, मी चांगलंच सांगत होतो ना, पण तू स्वतःची काळजी स्वतः घ्यायला पाहिजे ना.
काय सांगत होते मग चांगलं ही ह्या गोष्टी कशी घ्यायची मी स्वतःची काळजी स्वतः कशी घ्यायची?
तू तुला मी किती वेळा
हा तुम्ही आणून ठेवले या पत्र्याच्या खोलीत, धड याच्यात फॅन नाही, धड काय नाही, दिवसभर उकडते, काय करायचं?
बरोबर आहे ना मग काय?
दिवसभर कुठं जाऊन बसायचं?
मग तू बारक्या बापाची बाय झाली म्हणून काय होतंय, जायचं आईला विचारायचं मी असा असा आजारी आहे, घरात येऊ काय ती का तुझ्या पुढे पुढे सगळ्यांनी करायचंय?
हा पण त्यांना कळत नाही का? माझ्या पुढं कोणी कोणी करावं नाही, माझी इच्छा पण नाहीये, पण माणसाला कळतं ना बाबा आजारी आहे, आपण तिला घरात घ्यावं म्हणून, एवढं तर कळतं ना का?
जेव्हा आईचा राग शांत होईल ना त्या टायमाला आई घेईलच.
म्हणजे रागा पुढं बायको काहीच नाही, आईच्या रागा पुढं.
मग तुझा पण राग होता की, तुझा पण राग बघितलाच आहे,
हा माझा कशाचा राग होता? तुम्ही भांडण काढलं, तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या, हाल माझा झाला, आजारी मी पडले, त्रास मला होतोय, तुम्हाला काय होतंय?
त्रास होतोय ना, मग त्रास झाल्यावर मग स्वतःची काळजी स्वतः घ्यायला शिकायला पाहिजे जरा.
हा मग ह्या पत्र्याच्या खोलीत किती मी माझी स्वतःची काळजी घेऊ?
ज्याला घर नाही ना त्याला विचार पत्र्या खोलीची किंमत काय, जी रोडवर राहते त्यांना विचार.
हा होय, आणि तेवढंच करत बसते.
हा
आपल्यात आहे ना तेवढी ऐपत, तरी पण आपल्या आपण इथं आणून तुम्ही मला ठेवले नाही.
तुझ्या चुकीमुळे राहतो इथं काय, मग जरा तोंडाला जरा ही ठेव की जरा
पण माझ्या चुकीमुळे नाहीच आहे. काय ठेवू माझ्या तोंडाला, काय ठेवू? हा
किरकिर किरकिर जरा करायची बंद करायची असते घरात.
तुम्हाला एवढी जर माझी मला फक्त एवढं
जेव्हा बघल तेव्हा तुझी भांडणं असते, जेव्हा बघल तेव्हा तुझी भांडणं असते घरात.
होय पण आता आता
घरात भांडण करू नको. तुला कोण तुला हाकललं नसतं घराच्या बाहेर. तू घरात जर का किरकिर केली नसती ना.
हाकललं. अहो तुम्ही तुमच्यामुळे सगळं झालंय. तुम्ही जर बॅग उचलून माझी भरायला नसतं घेतलं ना तर एवढं सगळं झालं नसतं. मी तुम्हाला अजून पण हे म्हणते, कारण की तुमच्यामुळे ना त्रास मला होतोय, तुम्हाला काय होत नाही. तुम्हाला तर तुम्ही सगळं एन्जॉय मध्ये.
त्रास आहे ना, त्रास मला पण होतोय. मला पण इथं राहावं वाटत नाही. काय तुझ्यामुळे मला इथं राहावं लागायला लागलंय.
हा ती कळलं ना, मग गेलं असते आईला सांगितलं असतं.
मी बोललो की आईला, बोललो मी आईला, पण जेव्हा तू स्वतःहून बोल ना, तू पण बोल ना.
हा हा मग मी का बोलू, मी का बोलू?
चुकी तुझी आहे ना, मग स्वार्थपणा तू पण घे की, तू घे स्वार्थपणा.
माझी चुकी नाहीये, मी नाही घेत, मी घेत नाही, मीच आजारी आहे.
कसं आहे ना, आजारी पडली तरी पण हिची मस्ती काय जात नाही.
हो चालतंय, कमीपणाचा प्रश्न नाहीये.
कसं आहे, स्वतःचा कमीपणा कुठं होऊ द्यायचा नाही. हिच्या सगळे कसं आहे, तुझ्या पुढे सगळ्यांनी मागं पुढे तुझ्या करावं लागतंय असं तुला वाटतंय.
होय मी तसं म्हणत नाही की माझ्या मागं पुढं करा म्हणून, ठीक आहे. पण एक माणुसकी असते ना, ती माणुसकी पण तुमच्या घरच्यांमध्ये पण नाही आणि तुमच्यामध्ये पण नाही.
तुझ्या घरच्यांमध्ये आहे का माणुसकी?
हा माझ्या घरच्यांमध्ये, हा ती कळले की, कळले की नाही.
उगा आता माणुसकीवर जाऊ नको काय, माझ्या घरच्यांबद्दल नाही बोलायचं. मी तुला आधीच सांगतोय, माझ्या घरच्यांबद्दल नाही बोलायचं.
काय माझ्या घरच्यांबद्दल नाही बोलायचं?
माझ्या घरच्यांबद्दल कशाला बोलते मग तू?
हा तुम्ही बोलता ते चालतंय का?
जाऊन मग कमीपणा होतोय का तुझा?
हा का मी जर चुकत असेल तुम्ही माफी मागाल ना.
म्हणजे माफी मागितल्यावर इथनं पुढे मी असं करत नाही, माग ना माफी मग. तू चुकली तिथं, तू चुकली, तू चुकली काय बरं त्याला तुला घरात मी घेतो, मी आईला सांगतो की घरात राहू दे, पण घरात तुला सही काम करावं लागतील.
मी नाही चुकले, मी चुकलेच नाहीये. मी चुकले असते तर मी 10 वेळा माफी मागितली असती. हा हा म्हणजे बायको आजारी आहे तरी सुद्धा तुम्हाला काम केलं.
कशावर ना आजारी दिसते तू?
हा मग ही रिपोर्ट उगाच आलाय का? नाही आता तर नाही, नाही ही रिपोर्ट पण आता खोटे, ही रिपोर्ट पण खोटे.
मग रिपोर्ट आलेत ना, एक मिनिट, रिपोर्ट आलेली. भांडण करताना आजार पण कुठे जाते तुझं?
हा आजार पण जर खोटं खोटं लावल्यानंतर काय म्हणजे आजारी आहे म्हणून काय ऐकूनच घ्यायचं काय तुमच्या सगळ्यांचं?
भांडण करताना आजार पण कुठे जाते?
इतके दिवस ऐकून घेतलं म्हणून तर आज ही दिवस आलेत माझ्यावर.
डॉक्टरनं जरा सांगितलं नीट राहा म्हणून. काय किरकिर विरकिर किरकिर बहुली आहे तुला.
नीट राहा. मग ती तुम्हाला कळायला पाहिजे, मग तुम्हाला कळायला पाहिजे.
तू किरकिर आता पण करू नको, तुला मी नीट सांगतोय, गोडीत बोल, नीट बोल.
तुम्हाला मी करत नाही किरकिर, तुमची आजूबाजूला माझ्या किरकिर असते ना त्यामुळे मला त्रास होतो.
आता कोणी सुरुवात केली किरकिरीला?
हा तुम्ही कशाला मग इथं मोबाईल घेऊन बसायचं?
उठलं की सुटलं तर चालू आहे.
हा
सकाळी सकाळी उठलेला दिवस चांगला जाऊ देत नाही.
मी मी
काल पण दवाखान्यात जाताना किती नखरे केले.
किती नखरे केले.
व्हिडिओ काढायला पाहिजे होता, मग कळलं असतं विषय.
हा प्रत्येक गोष्ट व्हिडिओ मध्येच नसती हो, प्रत्येक गोष्ट तुम्ही पण कसं वागता ना ती बघत जावा आधी.
पण जाऊ दे ना. हा मी नीटच वागतोय, मी पहिल्यापासून नीट वागतोय ना, आता पण मी नीटच वागतोय.
हा
तुला फक्त एवढी एक गोष्ट कर की आईची तू माफी माग, ती जर का जमत असेल तर घरातली कामं करावं लागतील बघ.
तुम्ही के नाही मागत, मी नाही करत.
आता नको करू, जोपर्यंत तू आजारी ना तोपर्यंत करू नको.
हा हा मग ते मग असं तर मी ह्याच्या आधी करतच होते की काम नव्हती करत, म्हणून तर मला करू वाटत नाही हो.
पण जेव्हा तू नीट होशील तसं करता हो तू काम. नव्हती करत काम होतो, नव्हती करत. पण मी माझ्या आईला एक काम करू देणार नाही, मी तुला आधी सांगतोय.
म्हणून मला करू वाटत नाही, म्हणून मला तुमच्या घरातली आहे ना, तुमच्या घरातली कामं मला म्हणून करू वाटत नाही.
तिचं काय आता काम करायचं वय नाही.
कारण की मी किती पण केलं ना तर तुमच्या तोंडात सदा ना कदा हीच असते की रितु काहीच काम करत नाही.
आमच्या घरात, तुझं घर नाही का तुझं?
मी कितीही जरी केलं, आजारी पडलेले असलो काय असलो तरी पण तुम्हाला तुमच्या तोंडात ही शब्द येतोच की बाबा रितु काहीच काम करत नाही. मग काहीच करत नाही तर मग मी करतच नाही काय.
चालतंय, नको करून राहीतच.
हो चालते, हो राहते, चालते.
हा
करून घ्या, किती त्रास करून द्यायचा मला तेवढा. तुमच्या मनासारखं होतं ना, तुमच्या घरच्यांचा, तुमच्या सगळ्यांच्या मनासारखं होतंय.
त्रास तू तुझ्या हाताने करून घेते, त्रास तू तुझ्या हाताने करून घेते.
मला त्रास झालेला तुम्हाला आवडतं.
डॉक्टरांनी एवढं पण सांगितलं की रिपोर्टमध्ये काय आलंय हे तुला चांगलं माहिती आहे.
मग तीच म्हणते ना, तीच म्हणते ना, तुम्हाला तुमच्या मनासारखं व्हायला लागले ना सगळ्या गोष्टी.
काय?
तुमची इच्छाच होती की मी आजारी पडावा.
माझ्या मनासारखं नाही. कुणाला वाटतं की बाबा माझी बायको आजारी पडावं असं कुणाला वाटतं?
हा, म्हणून तर तोंडातून शब्द निघते की घरी घेऊन जातो पण तुला काम करावं लागेल.
मग करावं लागेल ना, आई तर कोण खाऊ घालायला लागले.
कुठला नवरा असं बोलतो? आयतं आयतं तर मी आतापर्यंत कोणाचं खात नाही.
हा.
ठीक आहे, लय बोलून दाखवू नका ऐकतं ना ऐकतं.
मी बघ तुला नीट सांगतो, तू इथं किरकिर करू नको.
उलट मी केलेला तुम्ही लोक ऐकतं खाता.
घरात कोण तुझा बाप आणून देतंय काय?
हा हा, आता बापावर जायची गरज नाही, माझ्या बापावर जायचं नाही.
हा का तुझ्या घरची आणून देते ती? मग तसं बोलू नको, आई तर खातोय नाही खातोय.
हा, मग मला पण बोलू नका, मग मला पण बोलू.
जेव्हा आम्ही आणतो ना तेव्हा तू खातीये.
नवरा आहे, कर्तव्य आणून द्यायचं, कळलं का?
हा, मग तसलं आई तरी तिथं बोललो वाजवील एक चापड आता.
कर्तव्य आहे, कर्तव्य आणून द्यायचं, कर्तव्य.
लय झालं तुझं.
नवरा आहे ना नवरा, कर्तव्य आणून द्यायचं.
नवरा आहे ना नवरा.
तसलं बोल नका. मग एवढं वाटत होतं ना, मग लग्नच करायचं नसतंय. एवढं वाटतं ना.
मागे लागली होती की तू.
हा, माग मीच लागले होते, तुम्ही तर नव्हतेच माग लागले. आता बोलायला गेलं ना लय काय काय निघते.
तुला मी नीट अजून गोडीच सांगतोय काय. मी निघते ना.
माग लागले होते ना, मग चला मग आता सोडून टाका, मग सोडून टाका मग आता.
सोडलं होतं की.
हा, सोडलं होतं, तुम्ही नव्हतं सोडलं, मी सोडलं होतं.
सोडायच्या गोष्टी तुला जमतात काय?
हा, नाही नाही, म्हणून तर बोलताय की माग लागले होते.
लास्ट पर्यंत न्यायची मी कसं आहे ना ला.
मग तुमचं जे आहे ना माग लागलेले, तुमच्या जे तोंडात 10 वेळा शब्द येतो ना, नाही नाही, तुमच्या तोंडातून 10 वेळा शब्द येतो ना, माग लागली होती, माग लागली होती.
जसं तुला तोंडात लागत नाही तर ना तसं माझ्या पण तोंडात निघतं लागत.
चला तुम्हाला त्या ती चुकीची ती काय म्हणतात ना, परत ही करून घ्या.
होय,
हा, सुधरून घ्या तुमची चूक.
मी तुला नीट अजून नीट सांगतोय, गोडीत वाग काय, नीट सांग.
मी गोडीतच आहे, मी गोडीतच आहे.
डॉक्टरनं तुला आराम करायला सांगितलंय, तू अजून पण थै थै करू नको काय.
जर तुम्ही असं कसं आहे ना, मन तुम्ही दुखवता, मन दुखवण्यासारखे शब्द तुम्ही वापरता.
अजून मी मन दुखवत नाही काय, मी मन दुखवत नाही.
हा, ऐकतन बी तर तुम्ही मन दुखवण्यासारखे शब्द वापरता ना, म्हणून मला त्रास होतो.
मग
तुम्ही जर नीट बोलले ना तर मी नीटच बोलणार. काय मला काही येड नाही लागलं की बाबा उठसूट किरकिर करायला.
तू आता बास कर बरं का, खरंच बास कर.
हा, बास कर.
मी तुला अजून नीट सांगायला लागलोय.
झालं का? झालं का? म्हणजे आपण आपली बाजू मांडत असन तर नकोय ना तुमचं सगळं ऐकून घ्यायचं.
झालं
झालं.
तर आता तुला मी नीट सांगतोय गोडीत, आईला जाऊन तू बोल.
हम्म. मी बोलत नाही, नाही बोलत. मी कशाला बोलू? मी जर तिथं तुम्हाला जर मला अजून इतर ठेवून आजारी अजून ठेवायचं असेल ना, माझ्या चुकीमुळे नाहीये.
डॉक्टरनं तू येण्यासारखं वागू नको काय. तुझ्या चुकीमुळे ह्या गोष्टी झाल्या, ते तू खात पित नाही टायमाला काय.
चालते. मी खात पित नाही टायमिंगला.
हा,
तुम्ही जर घरात टायमिंग वर सगळं आणून दिलं तर मग काय नाही होणार.
काय करत नसतंय सामान करून करून खायला कंटाळा आहे तुझा.
हा, नसतंय, कंटाळा नाही.
भास्कर बरं का आता, भास्कर काय, भास्कर तसं ते हाणू बिरू नको, नीट सांगतोय भास्कर.
गप बसा, गप बसा, हा गप बसा. झालं असं ढकलून मारहाण करून? हा, नाही नाही, मारहाण करून झालं झालं.
मग तुला किती वेळा सांगितलं नीट, तुला आता मी गोडीत बोलतोय, गोडीत तू ऐकलं का माझं?
आणि तुम्हाला वाटतंय काय? हा, आजारी आहे वगैरे तुम्हाला वाटतंय का काय? हा, अजून सुद्धा तुमची हीच आहे, हीच आहे लायकी तुमची.
पण आजारी तुला तुला कळायला पाहिजे की तुझीच लायकी ती. चल निघ भिकारी.
चाल निघा मग, तूच आहे.